मावळ मतदारसंघ खूप मोठा आहे, म्हणजे पुणे जिल्हा, परत मध्ये ग्रामीण, परत इकडे शहरी भाग, ह्याच्यामध्ये पनवेल महानगर क्षेत्र खूप मोठा एरिया येतो जिथे खूप मतदार आहेत. पण पनवेल महानगरमध्ये प्रॉपर्टी टॅक्सचा खूप मोठा मुद्दा आहे आणि त्याबद्दल सत्तारूढ पक्षाविरुद्ध नाराज आहे. याबद्दल आपण काहीच केलेलं दिसत नाही असं लोकांचं म्हणणं आहे. याबद्दल आपण काय बोलू शकतो?
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या समोर मी स्वतः दोन वेळा बैठका लावल्या होत्या प्रॉपर्टी टॅक्स. दोन हजार सोळाला ज्यावेळेस महापालिकेची निर्मिती झाली पनवेल महापालिकेची, आणि दोन हजार सोळापासून सिडकोनी सिडकोच्या आखातीत असलेला परिसर जो महापालिकेमध्ये वर्ग केला होता आणि त्या माध्यमातून लोकांच्या भावना आहेत की या क्षेत्रामध्ये असणाऱ्या नागरिकांना तो डबल टॅक्स लावला गेला किंवा सिडको त्याला त्या भागातील नागरिकांना सुविधा पुरवत होते आणि महापालिका टॅक्स मिळाला, आणि त्याच्यामध्ये असलेली तफावत ती दूर करण्याच्या संदर्भामध्ये राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी आश्वासन केले दिलेलं आहे. मी आपल्या माध्यमातून नागरिकांना सांगतो की राज्य आमचं आहे आणि राज्यामध्ये कर्तृत्ववान मुख्यमंत्री म्हणून काम करणारे शिंदे साहेब की त्यांनी अनेक चांगले निर्णय घेतले. मध्यंतरीच्या कालावधीमध्ये तो निर्णय होत होता, परंतु अचानक आचारसंहिता लागली, परंतु येणाऱ्या कालावधीमध्ये या पनवेलच्या नागरिकांना तो देखील दिलासा देण्याचं काम, शास्ती आणि वाढीव जो टॅक्स आहे त्याला दिलासा देण्याचं काम राज्याचे मुख्यमंत्री नक्की करतील.